शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आज एक अशा कीटकनाशकाबद्दल पाहणार आहोत जे कीटकनाशक अतिशय विषारी आहे. अतिशय विषारी म्हणण्यापेक्षा ब्ल्यू लेबल आहे, खूप जास्त विषारी नाही, परंतु एक रासायनिक कीटकनाशक जे आपल्याला अतिशय हार्ड पिरियडमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी प्लॉट अतिशय वेगळ्या स्थितीमध्ये आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये कीड आहे किंवा कीड कंट्रोल होत नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये फवारणीसाठी एक योग्य कीटकनाशक आहे जे सिंजेंटा कंपनीनं बनवलेलं आहे. तर तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल की हे कोणतं कीटकनाशक आहे. तर ह्या कीटकनाशकाचे आपण अतिशय असे गुणधर्म पाहणार आहोत जे हिडन आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचे सगळे गुणधर्म माहिती नाही आहेत आणि हे गुणधर्म जर तुम्हाला माहिती झाले तर ते कसं वापरावं आणि कोणत्या परिस्थितीमध्ये वापरावं हे तुम्हाला समजून जाईल. तर हा एक नॉलेज बेस्ड व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत राहतील. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंजेंटा कंपनीचं सीमोडिस. आता सिमोडिसमध्ये काय घटक येतात तर isocycloseram nine point two percent W W percent W डब्ल्यूमध्ये फॉर्ममध्ये, प्लस त्याच्यामध्येच परत आयसोसायक्लोसेरम दहा पर्सेंट डब्ल्यू व्ही फॉर्म्युलेशनमध्ये जे डी सी कंपोनंटमध्ये येतात. आता याच्यामध्ये घटक तोच आहे पण डबल घटक बनवला आहे आणि दोन्हीचंही बनवण्याची पद्धत किंवा जे फॉर्म्युलेशन जे आहे तर हे दोन्हीही वेगवेगळ्या पद्धतीनं आहे. आयसोसायक्लोसेरम नऊ पॉईंट दोन टक्के हे डब्ल्यू डब्ल्यू फॉर्म्युलेशनमध्ये दिले, तसंच आयक्लो आयसोसायक्लोसेरम दहा पर्सेंट हे डब्ल्यू व्ही फॉर्म्युलेशनमध्ये दिले. त्यामुळं घटक एकच आहे पण दोन्हीचंही बनवण्याचं प्रमाण आणि बनवण्याची जी पद्धत आहे दोन्हीची वेगळी आहे. आता यामुळे काय होतं तर यामुळे काय होतं तर ब हे जे कीटकनाशक आहे हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे जे प्लेनॅझोलिन टेक्नॉलॉजीवर बनवलेलं आहे, जे की वेगवेगळ्या कीटकांची जी रेंज असते, म्हणजे यामध्ये थ्रिप्स असेल, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, त्यानंतर अळी, ह्या सगळ्यांना कंट्रोल करण्यासाठी जे एक वाईड रेंजमधलं जे कीटकनाशक आहे तर ते हे आहे. जे याचा अगर जर आपण मोड ऑफ ॲक्शन पाहिला, म्हणजे याची जर प्रतिक्रिया जर पाहिली तर एक थोडक्यात जाणून घ्यायचं म्हटलं तर ग्रुप थर्टी इन्सेक्टिसाईडपासून हे बनवलेलं आहे. म्हणजे असं समजा की एक साधारण भरपूर सारे कीटकनाशक एका बाजूला आणि सीमोडिस हे एका बाजूला, अशा पद्धतीचं हे कीटकनाशक आहे जे की किडींच्या नर्वस सिस्टीमवर डायरेक्टली अटॅक करतं, त्यांना पॅरलाइज करतं आणि नंतर पॅरलाइज झाल्यामुळं जे कीड आहे तर ही पूर्णपणे मरते. आता याच्यामध्ये लक्षात घ्या मोड ऑफ ॲक्शन काय आहे आणि कसा. मोड ऑफ ॲक्शन असा आहे की एकतर पहिला हा ग्रुप थर्टी इन्सेक्टिसाइड आहे जो तीस कीटकनाशकांसारखं काम करतो. दुसरं, हा डायरेक्टली किडींच्या नर्वस सिस्टमवर काम करतो, म्हणजे नर्वस सिस्टमवर अटॅक करतो, त्यांना पॅरलाइज करतो आणि त्यांना मारतो. म्हणजे याचा अर्थ असं की जी कीड सिमोडिसच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येते ती डायरेक्टली मरल्या जाते आणि जी कीड आतमध्ये आहे किंवा बाजूला आहे तर ह्या किडींवर थोडासा वेळ लागतो, परंतु त्याचा सुद्धा परिणाम आपल्याला दिसतो. आता ते कसं, तर हे आपण समजून घेऊ. तर हे एक कॉन्टॅक्ट, सिस्टमिक आणि ट्रान्सलॅमिनार असं तीनही प्रकारचं कीटकनाशक आहे. म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये कॉन्टॅक्ट पण आहे, म्हणजे जर आपण स्प्रे मारला तर स्प्रेच्या कॉन्टॅक्टमध्ये जी येणारी कीड आहे तर ती मरून जाते. दुसरं सिस्टमिक. आता सिस्टमिक म्हणजे कशी, तर काही कीड काय करते, फवारणीच्या वेळी बाजूला जाते, फवारणी केल्यानंतर पुन्हा पानावर येऊन ती खायला सुरुवात करते. जर पानावर परत नंतर खायला जरी सुरुवात केली तरी सिस्टमिक असल्यामुळं काय होतं तर त्याचा रिझल्ट आपल्याला तिथं मिळतो. म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये जरी नाही आलं परंतु नंतर जरी ते झाडावर गेलं तरी त्याचा रिझल्ट येतो. याचा अर्थ ते सिस्टमिक पण आहे. आणि तिसरं आहे ट्रान्सलॅमिनार. आता ट्रान्सलॅमिनार म्हणजे काय, तर आपण पानावर फवारणी केली पण पानातून अगदी खोडापर्यंत जाणारी जी औषध असतात त्याला ट्रान्सलॅमिनार म्हटलं जातं. मग शेंडळी जर असेल तर ती खोडाच्या आतमध्ये म्हणजे फांदीच्या आतमध्ये जाते. आता तिला काय होतं तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट न आल्यामुळं किंवा सिस्टमिकचा जो प्रभाव आहे तो जास्त प्रभाव न पडल्यामुळं ती कीड तशीच जिवंत राहते. मग सीमोडिस जर वापरलं तर याच्यामध्ये ट्रान्सलॅमिनार पण येतात. ट्रान्सलॅमिनार म्हणजे काय, तर आतमध्ये पर्यंत पोहोचणारं म्हणजे पेशीतून आतमध्ये जाणारं कीटकनाशक. तर हे आतमध्ये गेल्यानंतर बराच जी काही शेंडळी किंवा फळ पोखरणारी अळी जी आहे तर ही काही प्रमाणामध्ये आपल्याला नियंत्रण झालेलं पाहायला मिळतं. ते का मिळतं तर ट्रान्सलॅमिनार असल्यामुळं. त्यामुळं तुम्ही कधीही शक्यतो प्रत्येक कीटकनाशकांचा वापर जो आहे हा प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच करावा, क्युरेटिव्हकडे जास्त जाण्याची गरज नाही. कारण एकदा तुम्ही क्युरेटिव्हकडे जर गेलात तर तुमचा खर्च अतोनात वाढणार आहे, खूप जास्त खर्च वाढणार आहे. आता सीमोडिस जे आहे साधारण सातशे रुपयाला एक छोटी बॉटल, ऐंशी एम एलची बॉटल येते I think, असा बहुतेक असा रेट आहे किंवा याच्यापेक्षाही जास्त असू शकतो. साधारण सीमोडिस घ्यायचं म्हटलं तर साधारण अकराशेपर्यंतचे रेट मार्केटमध्ये सध्या आहेत. मी कधी घेतलं नाही त्यामुळं मला याची परफेक्ट माहिती नाही आहे, परंतु ऑनलाईन दाखवतं की काहीतरी सातशे रुपयाच्या आसपास किंवा आठशे रुपयाच्या आसपास एक छोटी बॉटल येते. तर असे कीटकनाशक वापरण्याची गरज नाही जर तुम्ही याचा प्रिव्हेंटिव्हमध्ये जर वापर केला तर. अशा पद्धतीनं सीमोडिस काम करतं. त्यानंतर दुसरा काय, तर याचं जे वापरण्याचं प्रमाण आहे ऐंशी मिली ते दोनशे चाळीस मिलीपर्यंत याचा वापरण्याचं प्रमाण आहे. आता पहा, मी तुम्हाला आत्ता सांगितलं की प्रिव्हेंटिव्हमध्ये वापरलं तर तुमचा फायदा जास्त होईल. ऐंशी एम एल कधी वापरायचं आहे, जर तुमच्या पिकावर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी अशी जी काही कीड आहे ही कीड असेल तर ऐंशी एम एल प्रमाणे याचा वापर करायचा आहे. ऐंशी एम एल वापरलं म्हणजे प्रमाण कमीच घ्यायचं आहे. दुसरं दोनशे चाळीस मिली. आता दोनशे चाळीस मिली कधी वापरायचं आहे, तर त्याच्यामध्ये फळ पोखरणारी अळी असेल, शेंडअळी असेल किंवा खोडअळी असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दोनशे चाळीस मिली प्रति एकर किंवा प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. मग इथं आपलं प्रमाणही वाढलं, इथं आपला खर्चही वाढला आणि इथं आपला त्रासही वाढला.
त्यामुळे शक्यतो सगळ्याच कीटकनाशकांचा लक्षात ठेवा. साधारण खूप जास्त नाही, चार चार दिवसाला जाण्याची गरज नाही, परंतु तुमच्या प्लॉट जर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर तयार असेल तर तुम्ही अगदी यांची दहा ते पंधरा दिवसादरम्यान सुद्धा फवारणी घेऊ शकता. परंतु फवारणीचं वापरण्याचं योग्य प्रमाण, फवारणीची काळ घेणारी होणारी घेण्यात येणारी काळजी, हे सगळं काही तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. फक्त आपलं शेतकरी काय करताय की औषध मिक्स करायचं, त्याच्यामध्ये त्याचा पाण्याचा पी एच किती आहे किंवा टी डी एस काय आहे हे पाहायचं नाही. औषधाचं प्रमाण प्रमाणापेक्षा दोन तीन एम एल जास्त घ्यायचं, त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून न घेणं, ते तसंच फवारणं, यामुळे काय होतं तर साईड इफेक्ट होतात, परिणामी आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत. तर हे रिझल्ट मिळावे याच्यासाठी प्रॉपर औषध कॉम्बिनेशन करून ते फवारलं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेन फास्टनिंग पिरियड. तर आता हे औषध एवढं साधं नाही आहे, त्यामुळं याचा जो रेन फास्टनिंग पिरियड जो आहे हा सुद्धा कमी नाही आहे. याचा रेन फास्टनिंग पिरियड आहे दोन तास. दोन तास का आहे तर ग्रुप थर्टी इन्सेक्टिसाइड असल्यामुळं, म्हणजे थोडक्यात हे जड कीटकनाशक असल्यामुळं याचा रेन फास्टनिंग पिरियडसुद्धा जास्त आहे. फवारणीच्या कालावधीमध्ये, पावसाळ्याच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला टोमॅटो, वांगी, कोबी, फ्लावर यासारख्या पिकांवर जर फवारणी करायची असेल तर सीमोडिस शक्यतो घेऊ नका, कारण याचा रेन फास्टनिंग पिरियड दोन तासाचा आहे. याच्याऐवजी तुम्ही काल मी जसं सांगितलं की ब्रोफ्रेया तुम्ही घेऊ शकता, तर ब्रोफ्रेयाचा जो रेन फास्टनिंग पिरियड आहे हा फक्त तीस मिनिटाचा आहे, त्यामुळे तुम्ही सिमोडिसच्या जागेवर ब्रोफ्रेया घेऊ शकता. शिवाय ब्रोफ्रेयाचा रेसिड्यू राहत नाही, तसाच सिमोडिसचा रेसिड्यू राहतो. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा फक्त एकच याच्यामध्ये मोटो आहे की तुम्हाला जी कीटकनाशक तुम्ही वापरताय ती नक्की खरोखर त्या पद्धतीनं वापरताय का, किंवा त्याचे आणखी काय वैशिष्ट्य आहेत, हेच वैशिष्ट्य मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की हे पेड आहे, नाही, अजिबात पेड नाही आहे. फक्त तुमचा खर्च कमी व्हावा आणि ते कशा पद्धतीने वापरलं गेलं पाहिजे याच्या माहितीसाठी ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करून आपला अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.